Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर आश्चर्यकारक स्वातंत्र्याच्या तब्बल शहात्तर वर्षानंतर स्मशानभूमीचे उद्घाटन. ग्रुप ग्रामपंचायत धामणी अंतर्गत मुसळेपाडा स्मशानभूमी गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे भारत स्वतंत्र होऊन शहात्तर वर्षानंतर माननीय सरपंच तथा सदस्य अशोक वीर व सरपंच सुगंधा वीर यांच्या प्रयत्नातून स्मशानभूमीचे भूमिपूजन केले. तसेच मुसळेपाडा येथील लोक या अगोदर मयत नदीकाठी किंवा मिळेल तिथे करत होते. स्मशानभूमी होणार असल्याने सर्व गावकऱ्यांनी अशोक वीर यांचे आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित सदस्य भारत मांजे, समाधान सांडे, सीमा फोडसे, सदस्य मनीष राऊत, अक्षय भोईर, भाऊसाहेब गोवर्धन, संतोष नडगे, रवी वैजल, शिवराम रातड, लक्ष्मण काकड सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, शहापूर.
आमच्या गावात म्हणजे मशानभूमी नव्हतीच. आम्ही एक अ, सरपंच साहेब वीर यांना विनंती केली का तुमच्या माध्यमातून झाली पाहिजे. गेल्या दहा वर्ष झाले ते निवडणुकीत आहेत, म्हणजे गेले जवळजवळ पंधरा पंधरा वर्ष झाले निवडणुकीत आहेत. त्यांना आम्ही दोन तीन वेळा सांगितलं, ते निवडून पण आले, त्यांनी ट्राय केलं एक दोन वेळा, नाही झाली, पण त्यांनी प्रयत्न थांबवले नाही, त्यांचे चालूच ठेवले आणि त्याच्या माध्यमातून ह्या वर्षी त्यांनी दिली, मंजूर करून दिली. आता उद्घाटनसुद्धा झालं आहे. त्यांचं खूप आभार मानतो मी आणि एवढं माझे दोन शब्द संपवतो.
भाऊसाहेब लक्ष्मण गोवर्धन आहे, मुसळेपाडा. आमचं म्हणजे माझा जन्म एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून म्हणजे मी आहे तिथून या गावाला स्मशानभूमीच नाही. आत्ता ही पहिल्यांदा आज इथं उद्घाटन झालं आहे आणि आत्ता इथून सुरुवात होईल. आता ती.
धामणी अंतर्गत मुसलेपाडा या गावामध्ये गेल्या भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर शहात्तर वर्षे झाले, परंतु या गावाला कुठल्याही प्रकारची मशानभूमी जर पाहिलं तर हा सर्व आदिवासी पाडा आहे, परंतु ह्या पाड्याला कुठल्याही प्रकारची मशानभूमी नव्हती. तसेच या पाड्यामध्ये अनेक लोक दऱ्याखोऱ्यात राहणार the the दऱ्याखोऱ्यावर म्हणजे नदीच्या किनाऱ्यावर आपला प्रेत हा जाळत होते. कुठे जिथं जागा मिळेल तिथे ह्या प्रेत नेऊन त्याची विल्हेवाट लावत होते. परंतु अथक प्रयत्नाने खऱ्या अर्थानं आज मला आनंद होतो का या गावासाठी रमेशजी राऊत यांच्या माध्यमातून आम्ही भूमिपूजन करून या मशानभूमीचं शुरा शुभारंभ केलं आणि लवकरच या मशानभूमीवर चांगल्या पद्धतीची सुसावे अशी मशानभूमी उभी राहील. मी गेल्या अनेक वर्षापासून या मशानभूमीच्या प्रयत्नात होतो आणि ती खऱ्या अर्थानं आज ही मशानभूमी या ठिकाणी मंजूर होऊन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ही मशानभूमी आम्ही मंजूर केली आणि आज त्याचं भूमिपूजन होतं आहे. निश्चितच येणाऱ्या कालामध्ये आमचा जो जाणारा जे काही म मयत होतात ते निश्चितच आपल्या सुख या माध्यमातून या ठिकाणी त्या मशानभूमीमध्ये आनंदात त्याचं होईल. कारण तर मागच्याच महिन्यामध्ये मी बघितलं तर महाराष्ट्र न्यूज असेल, साम टी व्ही असेल का या शहापूर तालुका तालुक्यामध्ये अनेक प्रकारच्या मशानभूमीच्या समस्या होत्या. म्हणून माणूस मेल्यानंतर सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीचा मरण मरण तर आल्यानंतर त्याला सुखाच्या प्रवासामध्ये जाताना सुद्धा त्याला अडचणी निर्माण होतात, कारण तो तो सुखसुविधेच्या मा माध्यमातून तो जात नाही, त्याला व अटक प्रयत्न सहन करावे लागतात. या अशा पद्धतीची ह्या तालुक्याच्या मशानभूमीची अवस्था होती आणि तेच गोष्ट लक्षात घेऊन या मुसलेपाड्यामध्ये आज ही मशानभूमी आम्ही म मंजूर करून या ठिकाणी त्याचं शुभारंभ केला. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि सहकार्यातून हा आज मशानभूमीचा कार्यक्रम या ठिकाणी भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.